नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आज आपला 23वा दिवस आहे आणि आपण इथे आलो आहे कोरीगडावर. हे बघा, हा korigad आहे आणि इथे पार्किंग आहे. पार्किंगचे 50 रुपये घेतात. ॲक्च्युली दोन गेट आहेत. ह्या साईड इकडनं पुढून एक तुम्हाला दिसेल आणि इथून ह्या रस्त्याने पुढे एक जायला आहे, बट ते कंपनीच्या ताब्यामध्ये आहेत, कोणती कंपनी माहिती नाही. तर म्हणून आपल्याला हा रोड आहे, गावकऱ्यांनीच केला आहे हा रोड. या रोडने आपल्याला महादरवाजाचा जे पायरी मार्ग आहे तिथे जातो आणि तिथून मग आपण वरती जातो. रोडच्या जस्ट बाजूला आहे, अशा नॉर्मलच्या पायऱ्या केल्यात आणि इथून आपल्याला असं वर जायचं. मळलेला रस्ता आहे कारण गर्दी असते कोरीगडावर खूप. आपल्याला कोरीगडच्या एकदम बाजूबाजूने असं चालत जायचं आहे थोडंफार आणि मग आपल्याला तो महादरवाजा भेटेल, कारण जो डांबरी रोड आहे तो कंपनीच्या ताब्यामध्ये. काय नाही, एकदम छान वाटते कारण जंगल आहे, जंगलातून चालायचं आहे. जंगलातून चालणं म्हणजे सावली आणि गार हवा, असा काहीसा मार्ग आहे. आपल्याला चालत चालत जायचं फक्त. मग महादरवाजापासून वरती सीड आहे. दोन फाटे फुटलेत, इकडनं असं आपण आलो आहे आणि इकडे एक जायला आहे आणि इकडे एक जायला आहे. तर अंदाजे हाच रोड असावा कारण हाच गडावर जातो. एकदम काळोख आहे इथे, एवढं जंगल आहे. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, एवढ्या मला शूट नाही करता आलं. आपण रस्ता चुकीचा पकडला होता आणि जो मेन बुरुज आहे, मेन बुरुजाच्या खाली जाऊन पोचलो होतो आणि आपल्यासोबत दोन फॅमिली होती. तर आता मी परत खाली चाललो आहे कारण जिथून आम्ही सगळे चुकलो होतो तो रस्ता बंद करणं आवश्यक आहे. हा जो मेन रस्ता आहे मोठा मोठा, या रस्त्याला फॉलो करायचं आहे आणि मी परत खाली चाललो आहे तो रस्ता बंद करायला.
तो रस्ता बंद नाही केला तर सगळेजण चुकत राहतील आणि वरती गेले चुकून खाली आले मग परत गडावर जाणारच नाही, तिथेच दमून जातील. आपल्यालाच पूर्ण घाम फुटला आहे. तर तो रस्ता बंद करून टाकू आपण, म्हणजे सगळे सरळ जातील. तो जो चुकीचा रस्ता आहे तो तरी बंद करून टाकू, बाकी पुढं बघता येईल तो जाऊन. हे बघा इथे, आणि ह्या रस्त्याने आपण चुकलो होतो ह्याच्या पुढच्या, तो रस्ता आपण बंद करून टाकू. ते मागे इथून दोन रस्ते होते, ते दोन रस्त्यात आपण या दगडाने ॲरो काढला आणि हा जो मेन रस्ता आहे ह्या मेन रस्त्याने भरकटते. माणसाला काय वाटते की हा जो रस्ता आहे जिथून मगाशी आपण गेलो होतो, हा जो रस्ता आहे ह्याच्याने जसा वर जाता येईल, बट हा रस्ता नाही, मेन रस्ता हा आहे जो गडाच्या खालून असा गोल फिरून मेन पायऱ्यावर जातो. हा रस्ता आपल्याला बंद करायचा आहे. आपण नॉर्मल ॲरो काढला म्हणजे इथे तर कोण जाणार नाही, इकडून इकडे जाईन, पण हा रस्ता ॲरो काढून नाही काय होणार आहे, ह्याला बंदच करावं लागणार ब्रो. इथे एक ॲरो काढू आपण, एक ॲरो काढला म्हणजे इकडे जातील, ह्या रस्त्याने नाही जायचे. तर इथं हा ॲरो आणि इथे अशी दगडे ठेवली. सो या रस्त्याने कोण वरती तिथे नाही जाणार, आपल्याला जायचं ह्या रस्त्याने वर. Okay, let's go. गावकऱ्यांनी तर काही ते ॲरो वगैरे काय काढलं नाही, स्टॉलच्या बाजूबाजूने जायचं. ओके, खूप सारे रोड गेलेत, बस स्टॉलच्या बाजूबाजूने मोठा मेन रोड आहे, एकदम असा मोठा रोड आहे, त्या रोडने पुढे पुढे जायचं आपल्याला. ओके, बघा ह्या पाईपला फॉलो केले तरी चालेल, हा पाईप पण आहे, पाईपला फॉलो करायचं आणि पायांचे ठसे पण बघायचे, पाईपला फॉलो करायचं, काय विषय नाही, काय नाही होत. ओके, त्यासोबत जी फॅमिली चुकली होती ती पाठीमागे थांबली, आपल्याला भेटली. आणि अजून एक फॅमिली होती ती भाई गेली घरी निघून. बरोबर आहे, रोड चुकला आणि आपण तेवढंच वर चढलो जेवढं किल्ल्याला चढावं लागते, आणि तेवढं वर चढून ते पण स्लीपरी मार्ग तो, तेवढं वर चढून परत रिटर्न खाली आले. रस्ते चुकतात इथे आणि बोर्ड नाही लावला त्याच्यामुळे सगळे चुकतात ते. आत्ता पण आपण सरळ पुढे निघून गेलो, हा जो रोड आहे सरळ आपण तिकडे गेलो, सरळ नाही जायचं आहे. आता बघूया कोणता रोड आहे आणि कसं जायचं आहे. सगळे चुकलेच मित्रांनो. हे बघा इथे ॲरो दिलं आहे, या ॲरोनी वर जायचं इथून. तर रोड भेटलाय, ॲरो करतो आपण.
इथे पण एक ॲरो आहे, बट तो आतमध्ये आहे, त्याच्यामुळे दिसत नाही. आता दुसऱ्यांदा जर चुकलो तर जे आपल्यासोबत होते ते सुद्धा रिटर्न निघून गेले. ते पण बोलले बाई डाऊटफुल आहे ये बी रोड. तर यार हे बघा, पर्यटक हौशीने येतात किल्ल्याच्या खाली आणि रस्ता चुकले ते पण कोरीगडला, त्याच्याने 3 फॅमिल्या रिटर्न निघून गेल्या. मला तर वाटते बोर्ड लावले असणार आहे, पण ते कालांतराने बोर्ड मग खराब झाले असतील, असं काहीतरी झालं असेल. 11 वाजता आपण ट्रेक चालू केलो होतो, आता वाजलेत किती, 1:27. त्याशी मित्रांनो आता आपण बरोबर आलो. इथून आता आपल्याला वर जायचं आहे. हा पायरी मार्ग आहे, हा पूर्ण पायरी मार्ग आहे. तर स्टेप्सने आपण वर आलो आहे. रस्ता चुकत चुकत का होईना पण वर आलो आहे. तरी आपल्याला पहिली लेणी लागली नसून मला असं वाटतं हे धान्याचं कोठार आहे, नाही तर मग पाण्याचं टाकं पण असू शकतं. आणि लेणीच्या जस्ट बाजूला हे बसण्यासाठी जागा वगैरे केली आहे आणि इथे गणपतीचं मंदिर आहे छोटंसं. दर्शन घेतलेलं आहे, आता जाऊया वर. अगदी थोडंच राहिले, निघूया पटपट. वा बुवा वा वा बुवा वा, का सांगतो तुम्हाला. हे बघा इथून वर आलो आपण आणि इथून असा रोड आहे वरती जायला. या साईडला जरा यायचं, इथे एक गुफा आहे आणि गुफेच्या आतमध्ये एकदम छोटीशी अशी पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकी आहे. आणि वा वा वा, कारण दोन आपली पाण्याची बॉटल संपली, कारण आपण दुसऱ्यांदा किल्ला चढतोय, एकदा चढून झालाय आपला चुकीच्या रस्त्याने. इथे एक देवडी दरवाजाच्या पहारी करण्यासाठी. बघ इथे एक गुप्त दरवाजा दिसतोय बाजूला, इथे कोण जात नाही वाटतं, पडले बुजून टाकले वाटते. राजमाचीला पण गुप्त दरवाजे होते, इथे कोण नव्हतं जात, आपण गेलो होतो आणि मजा आली होती एकदम. हा इथं मॅप आहे आणि आपण इथे आपण इथे जाऊया पहिले आणि मग असं फिरून, नाही तर मग असं फिरून जाऊया, असं गोल पूर्ण प्रदक्षिणा मारून परत रिटर्न येऊया, जसं आपण विसापूरला गेलो होतो. निघूया मी इकडे.
या तटबंदीने पुढे गेल्या अवस्थेमध्ये तर ह्याचं संवर्धीकरण चालू आहे. तिकडे पण आपण बघू शकतो ह्याचं काम झालं आहे थोडक्यात, आणि हे पण संवर्धन होणार. हे पडलं एकदम पडलेल्या अवस्थेमध्ये. बघा ही तटबंदी आहे आणि ही तटबंदीचं संवर्धन सध्या चालू आहे. तर अतिशय सुंदर काम आहे. आत्ता जर संवर्धन केलं तर जी पिढी आहे येणारी त्यांना बघायला काहीतरी राहील, नाहीतर लोकच घाण करून जातात. तर ह्याचं संवर्धन झालं, हे काय आहे माहिती नाही आपल्याला. हे दारुगोळ्याचं कोठार असावं किंवा मग वाडा असावं. ह्याचं संवर्धन झालं, त्याच्यामध्ये सामान वगैरे ठेवले. चांगली गोष्ट आहे, संवर्धन झाले. वाडा असावा. आणि तिथे एक मंदिर आहे, ते दर्शन घेऊ आपण आणि मग पुढे जाऊया. तर बघा तो चोर दरवाजा आहे, तो तिथे चोर दरवाजा आहे, पण तिथे काम चालू आहे. कारण आपण बघण्याचा प्रयत्न करू शकतो. आलो तर आहे इथपर्यंत पूर्ण. हो, तो चोर दरवाजा हा पूर्ण. तिथे तर काय जाऊ नाही शकत, तिथे बोर्ड लावलं आहे. बघूया आपण, आपल्याला जमलं तर जाऊया. आधी इथे कोराई माताचं दर्शन घेऊ आणि मग पुढचा प्रवास चालू करू. बघा ही कोराई माता आहे, दिसत तर नाही अंधारामध्ये, बट नॉर्मल नॉर्मल दिसते. दर्शन घेऊया आणि पुढे निघूया. तर मंदिर इथे, मंदिराकडनं बाजूने चालत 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 इथे एक तोफ आहे, तोफेकडे जाऊया आपण आता. इथं तोफ आहे, एकदम छान मोठी तोफ. तोफेमध्ये कोणतरी दगडी टाकलीत आतमध्ये, हे चुकीचं आहे, बट आता काय बोलू शकतो. लांब पल्ल्याची तोफ आहे चांगली. तर इथून चोर दरवाजा तिकडे आहे, चोर दरवाजाकडे जायचा प्रयत्न करू आणि मग रिटर्न.
तिकडे पण जायचं आपल्याला. इथे एक चौथरा आहे पडलेला आणि एक छोटंसं तलाव आहे, बट ते पण पूर्ण हे झाले, धसले पूर्ण. आणि चोर दरवाजाकडे जायचा रस्ता पण काय काम चालू आहे, त्याच्यामुळं जाता येईल का नाही काय माहिती, तरी पण आपण चाललो आहे. आपण चोर दरवाजाच्या इथे पोचलेलो आहे. अख्खा चालत आलो, एवढा अख्खा पूर्ण फिरून आलो भाई, पण चोर दरवाजाच्या इथं आलोच. जाऊया वर आता, इथून आहे शिडी वर जायला. चोर दरवाजा कुठे सापडेल का नाही काय माहिती. या लोकांनी काम केले. अरे बापरे, हेलिकॉप्टर. बघा ही जी कंपनी आहे ना, एवढी घरं वगैरे बनवून ठेवलेत, तर ह्यांनी पूर्ण वाट लावली मित्रांनो. ह्यांनी रोड बंद करून ठेवलेत आपले गडावर यायचे. डॅम्प वगैरे बनवून बघा पाणी पूर्ण स्वतःकडे स्टोअर करून ठेवले. ही जी नदी आहे बघा, हिचं हे पाणी इथंच त्यांनी रोखून ठेवले. वर जाऊया, वरून छान दिसेल. अरे इथं असं काहीतरी केलं तारेचं, करंट बिरंट नाही लागणार. हा असावा चोर दरवाजा, पण जायला रोडच नाही तिथे. आणि हे एकदम छान दिसतंय डोळ्याला बघायला. हे पूर्ण पूर्ण सह्याद्री मित्रांनो, सह्याद्री पट्टा आहे पूर्ण. हे लोकांनी काय बनवून ठेवले मलाच नाही काय समजत आहे. बघा इथे एक एअरपोर्ट आहे छोटं, हां इथं एअरपोर्ट आहे आणि आतमध्ये सोसायटी, घरं वगैरे आहेत भाई, सिरियसली घरं आहेत, बिल्डिंग्स आहेत, मोठे मोठे रेस्टॉरंट्स आहेत, परत बोटिंग वगैरेसाठी आहे. आणि किल्ल्यावर यायचा रोडच बंद करून ठेवला, 2 गेट आहेत आणि ह्या पूर्ण एरियामध्ये जायला. घरी जाऊन मी नक्की सर्च करणार आहे हे काय. हे बघा मोठे मोठे डॅमनी पाणी रोखून ठेवलं आहे, पाणी घेतलं आहे, तिथे एक पाणी घेतलं आहे, एअरपोर्ट आहे, शेतीसुद्धा आहे, ग्राउंड आहे एक मोठं खेळण्यासाठी, क्रिकेट ग्राउंड आहे. कोणती कंपनी आहे ही? हे बघा इथे एक तोफ आहे आणि चोर दरवाजाची ह्या साईडला इथे एक तोफ आहे छोटी, त्या तोफेहून तरी छोटीच आहे.
त्या तटबंदीतून वर जायला रस्ता आहे, बट काम चालू आहे म्हणून आपण इकडनंच जाऊया. चोर दरवाजाच्या इकडून आलो आणि आता परत ह्या साईडला जे कोराई माताचं देवीचं मंदिर आहे त्या साईडच्या तटबंदीला आलो. तिकडे काम चालू होतं म्हणून असं फिरून गेलो आपण आणि आता परत फिरून परत येऊया प्रदक्षिणा घालून. तिथे महादेवाचं मंदिर. चलो इथे बघा, हे दोन विरांगळ ठेवले आणि हे महादेवाचं मंदिर. इथे गणपती बाप्पा आहेत आणि हे भैरवनाथ असावे आणि इथे पिंड आहे. ते एक मोठं तलाव आहे आणि तलावाचं पाणी रोखून धरले कारण वरती काम चालू आहे, तर कामात पण वापरता येतं आणि लोकांनासुद्धा वापरता येतं. एकदम छान वाटतंय बघा वरती. आणि इथे बाजूला एक शुद्ध आहे पाणी एकदम. इथे एक तलाव आहे छोटं, हे पाणी एकदम स्वच्छ आहे. असं पाणी थांबून ठेवलं आहे तिकडे पण, तिकडे तर दगड आहे पूर्ण, इथे असं पाणी थांबून ठेवलं आहे. तलाव आहे हे तलाव अजून शाबूत आहे आणि असं वाटतं चीनची भिंत आहे. संवर्धन केलं त्याच्यामुळे छान दिसतंय मित्रांनो. जाऊया मेन बुरुजावर, महाबुरुज असं जाणार आहे आपण आणि मग रिटर्न परत तिकड तसं पूर्ण प्रदक्षिणा कंप्लीट. तटबंदीवरून चालायला जी मजा आहे ना ती कुठंच नाही. माहिती पाडून टाकले, मोबाईल टॉवर होते की काय वरती काय माहिती. तुझं नाव आहे झेंडा बुरुज. हे बघा इथं भगवा आहे. आणि पूर्ण प्रदक्षिणा कंप्लीट होईल आता आपली. इथून परत रिटर्न जायचं. हा जो रस्ता आला आहे ना, हां, तर इथून आपल्याला स्ट्रेट जायचं होतं, तर मी इकडे वळालो असं आणि इथून वर येऊन इथे पोचलो होतो, इथे आलो होतो, इथे एवढं चढून वर आलो होतो इथपर्यंत आणि मग इथून परत खाली गेलो असा, तिथे आपण तो रस्ता बुजवला आणि इथून मग सरळ चालत चालत असं आलो. जाम अवघड झालं. तर हा बुरुज आपण बघितला, एकदम छान आहे, बनवला आहे नवीन, न्यू कंस्ट्रक्ट केले, कंस्ट्रक्शन नवीन केले, बट छान, झेंडा वगैरे एकदम प्रॉपर. जाऊया आता. हे असं इकडून तिकडे गेलं का आपली प्रदक्षिणा पण कंप्लीट होऊन जाईल आणि मग खाली उतरूया. अजून तर काय राहिलं नाही बघण्यासारखं, सगळीकडे आपण त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण फिरलो, प्रॉपर दिसते. पूर्ण प्रायव्हेट एरिया करून ठेवला आहे आणि मोठे मोठे बिझनेसमॅन आणि मोठ्या मोठ्या ॲक्टर लोकांनी बंगले वगैरे घेऊन टाकलेत. झालं आहे काय, जो मेन रस्ता आहे तो बंद झाला आहे कोरीगडचा. तिथे त्यांनी गेट लावला आहे आणि आतमध्ये येऊन नाही देत, म्हणून रस्ता चुकतोय, कारण जंगलातून यावं लागतंय पाठीमागच्या रोडने. खरा रोड हा नाहीच आहे, असं होतं. तर कोरीगडची माहिती घेता 1010 मीटर वर आहे हा किल्ला समुद्रसपाटीपासून. आणि हा गिरिदुर्ग आहे मित्रांनो, गिरिदुर्ग आहे हा. आणि जे जवळचे गाव आहे ते आंबेवन गाव आहे. मेन रोड तर कंपनीवाल्यांनी बंद केला आहे, त्याच्यामुळे आपल्याला हायवेला गाडी पार्क करून तिथून मग चालत यावं लागतं जंगलातून. आणि या किल्ल्याची माहिती अशी आहे की जेव्हा मिर्झा राजेंसोबत तह झाला होता महाराजांचा, तेव्हा जे किल्ले महाराजांनी आपल्याकडे ठेवले होते त्या किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे. तर मग तुम्ही विचार करा की महाराजांसाठी हा किल्ला किती इम्पॉर्टंट असणार आहे. तर खूप इम्पॉर्टंट किल्ला होता महाराजांसाठी हा. आणि तहामध्ये हा किल्ला महाराजांनी जाऊन नाही दिला, हातातून स्वराज्यातून जाऊन नाही दिला. तर खूप इम्पॉर्टंट असा किल्ला आहे हा. थोड्याच वेळात आपली प्रदक्षिणा कंप्लीट होऊन जाईल आणि मग आपण जायच्या मार्गावर लागू. आणि जे गणपतीचं मंदिर आणि ती पहिली लेणी दिसली तिथे आपण ब्लॉग एंड करून टाकू. जे कामगार लोक आहेत त्यांची घरं अशी इथं ठेवलेली आहेत, म्हणजे लावलेली आहेत तंबू त्यांनी. काय नाही, ते पण चांगलंच काम करतात ते, त्यांना ॲप्रिशिएट करू आपण. आणि उद्या आपण जाणार आहे तिकोना किल्ल्यावर. त्याच्यावर आपण गेलोसुद्धा आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलीसुद्धा आहे व्हिडिओ तिकोना व्लॉगची. तर आपण आलो आहे गणपती मंदिराच्या इथे आणि आपण आपला व्लॉग आता एंड करूया, थांबूया नको, कारण आपल्याला परत दुसऱ्या किल्ल्याच्या इकडे जायचं. तर thank you so much, तुम्ही माझ्यासोबत आहात आणि जेवढे पण माझे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मी मनापासून thank you बोलतो की तुम्ही एवढ्या दिवसामध्ये माझ्यासोबत आलात, सोबत आहात आणि thank you so much. आपला korigad कंप्लीट झाला आहे आणि आता आपण उद्या जाणार आहोत तिकोना किल्ल्यावर. तर आपण आपला व्लॉग इथेच एंड करतो आहे. Thank you so much. काळजी घ्या, नीट राहा. जय शिवराय.